पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरातील झालेल्या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे या ठिकाणचे नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून त्रस्त आहे. खरं तर डीपी मध्ये जे रस्ते सँक्शन झाले होते, ज्या रस्त्यांना मंजुरी मिळाली होती, ते रस्ते देखील गेल्या दहा वर्षांपासून प्रलंबित असल्या कारणाने सर्वसामान्य मोशीतील करदाते नागरिक हे आता प्रशासनाला जाब विचारू लागलेत. त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर प्रमुख रुपाली आल्हाट यांनी दहा ऑक्टोबर रोजी अमरण उपोषणाला या ठिकाणी सुरुवात केली आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर प्रमुख रुपाली आल्हाट हे गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर आज दिवस चौथा आहे, तरी देखील प्रशासनाने याकडे दखल घेतलेली नाहीये. खरं तर प्रशासनाने जरी दखल घेतली नसेल तरी या ठिकाणचे सर्वसामान्य मोशीकर या सोसायटीमध्ये राहणारे जे नागरिक आहेत ते या ठिकाणी येऊन त्यांना पाठिंबा देतात आहे. मोठ्या प्रमाणात त्यांना ह्या मोशी परिसरातून पाठिंबा वाढताना पाहायला मिळतोय. खरं तर कालच या ठिकाणी एक जागरण गोंधळाचा देखील कार्यक्रम करण्यात आला होता. प्रशासनाच्या प्रशासनाच्या नावाने या ठिकाणी गोंधळ घालण्यात आला होता आणि त्यामधून जे आहे महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराचा या ठिकाणी निषेध करण्यात आला होता. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणचे रस्ते प्रलंबित आहे, मात्र यावर प्रशासनाला कोणीही जाब विचारत नाही. अशातच रुपाली आल्हाट या उपोषणाला बसलेत. खरं तर आज त्यांचा चौथा दिवस आहे. याआधी देखील त्यांनी मोशीत एक महानगरपालिकेचं मैदान आहे त्या ठिकाणी हॉर्स रायडिंगसाठी जबरदस्तीने त्या ठिकाणी आरक्षण टाकण्यात आलं होतं. ते आरक्षण उठवण्यासाठी त्यांनी पंधरा दिवस उपोषण केलं आणि त्याला यश आलं आणि त्यानंतर ते जे मैदान आहे ते सर्वसामान्य नागरिकांच्या खेळण्यासाठी जे आहे उपलब्ध करण्यात आलं. मात्र अशातच आपण पाहतोय आता पुन्हा एकदा त्यांना उपोषणाची वेळ आली आहे, कारण मोशीतील रस्त्यांची झालेली दुरवस्था. खरं तर माझ्या मागे आता ह्या दोन फायली आहेत, तुम्ही पाहू शकता. शंभरहून अधिक सोसायट्यांनी जे आहे रुपाली आल्हाट यांच्या ह्या आंदोलनाला, या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. मात्र एवढा पाठिंबा येऊन सुद्धा पिंपरी चिंचवड महानगरपालिका झोपेचं सोंग घेतेय का असा प्रश्न निर्माण होतोय. ही झाली सोसायटीने दिलेल्या पाठिंब्याची फाईल. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सर्वसामान्य जे मोशीतील नागरिक आहे त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला पाहायला मिळतोय. हजारोहून अधिक जे आहे या ठिकाणी नागरिकांनी आपल्या लेखी स्वरूपात रुपाली आल्हाट यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज चौथा दिवस आहे आणि अन्न पाण्याचा त्याग करून रुपाली आल्हाट या उपोषणाला बसलेत. त्यांची तब्येत देखील या ठिकाणी खालावलेली आहे. या ठिकाणी काही महिला नागरिक आहेत ते देखील त्यांच्या तब्येतीची या ठिकाणी विचारपूस करतात आहे. अनेक सोसायटीचे जे नागरिक आहेत, सोसायटीचे चेअरमन आहेत, ते देखील या ठिकाणी रुपाली आल्हाट यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर स्वाक्षरी मोहीम देखील रुपाली आल्हाट यांच्या वतीने या ठिकाणी राबवण्यात आली. या ठिकाणी पण आपण पाहतोय हजारोच्या संख्येने जे सर्वसामान्य नागरिक आहे त्यांनी या ठिकाणी आपली स्वाक्षरी करून जे आहे रुपाली आल्हाट यांच्या या उपोषणाला जे आहे पाठिंबा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
सर्वप्रथम मी रुपालीताईचे आभार मानते, त्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी रस्त्यांसाठी आवाज उठवला. खरं तर हे आवाज उठवणं हे गरजेचं नाहीच आहे, कारण की हे मूलभूत हक्क आहे जनतेचे. याच्यासाठी माणसांनी आवाज उठवणं हे ते महानगरपालिकेकडे जाऊन अशी गरजच नाही. हे मूलभूत अधिकार आहे, हे लोकांना मिळायलाच पाहिजे. पण त्याच्यासाठी पण आपल्याला भारतामध्ये ह्या साठी लढावं लागतं. म्हणजे ही शर्मेची बाब आहे का आम्हाला चांगले रस्ते द्या, पाणी द्या, साफसफाई करा, आमच्याकडे खूप कचरा साचलाय, हे हे प्रश्नच नको यायला. हे तर मूलभूत प्रश्न द्यायलाच पाहिजे होते. पण त्याच्यासाठी जर आंदोलन करायला लागले तर रुपालीताईंना आमचा खूप पाठिंबा आहे, सर्व सोसायट्यांचा, सगळ्या लोकांचा सगळा पाठिंबा आहे. आणि त्यांनी याच्या अगोदर पण मैदानासाठी मैदान जे हॉर्स रायडिंगसाठी दिलं होतं तर ते मिळवून देण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. ते मैदान पण मुलांना, वृद्धांना भेटलं. रुपालीताई म्हणजे खूप आभार मानते मी आणि त्यांचं काम खूप छान आहे. आम्ही त्यांना यापुढे पण साथ देणार आहे आणि आगामी निवडणुकीमध्ये त्यांनाच निवडून आणणार आहे, कारण की आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे, भ्रष्ट अधिकारी किंवा नुसता टाइमपास करणारा असा नको आहे. तर जनतेला खरोखरच मूलभूत अधिकार पाहिजे, त्यांचे काम होणारे पाहिजे. आम्ही कर ह्याच्यासाठीच देतो की आम्हाला सुविधा मिळावी याच्यासाठी, आणि त्या करू शकतात असा आम्हाला विश्वास आहे.
नमस्कार, मी शाखा प्रमुख अजंठा नगर येथील आहे आणि मी आमच्या रुपालीताई उपोषणाला बसले तर चौथा दिवस आहे. आज त्यांना भेटण्यासाठी आलो होतो, पण इत आज चौथा दिवस आहे तरी पण प्रशासन डोळे झाकून बसले. ते खरंच आम्हाला नवल वाटायला लागलं की हो चार दिवस उपोषण करू शक करतात, त्यांना एकदाही बघायला पण आले नाहीत. आणि काही पण म्हणजे कशा त्या जनतेसाठी थांबल्या, त्या जनतेसाठी खड्डे एवढे खड्डे झालेत, रोडाचे काम त्यांनी पैसा उचलून बसतात, सगळे भ्रष्टाचार भ्रष्टाचार भ्रष्टाचारच आहे. त्या सगळ्याची कळकळ आमच्या रुपालीताई आल्हाट यांना आली आणि ते अक्षरशः आज चौथा दिवस आहे त्या बसल्यात उपोषणला, तरी पण आज कुणी कुणी सुद्धा आलेलं नाही भेटा. एवढं आम्हाला ना खूपच कळकळीची वाटायला लागली आम्हाला.
तुम्ही देखील रोज या ठिकाणाहून येऊन जाऊन करता, या ठिकाणी फिरता तुम्ही. मोशीच नव्हे तर संपूर्ण हा जो परिसर आहे या ठिकाणचा, चऱ्होली असेल, दिघी असेल, सगळीकडे हीच परिस्थिती आहे. नेमकी याला जबाबदार कोण आहे? का रस्ते या ठिकाणचे नीट होत नाही?
सर सगळीकडे आता फिरून बघा तुम्ही, इथं प्रत्येक जाग्यात अंतरावर खड्डेत खड्डे. मला तर वाटते रोड नाही पण खड्ड्यातूनच गाड्या चालवतात. असे भरपूर ऍक्सिडेंट पण होतात इथं. हे फिरायचं म्हणलं ना तर अक्षरशः नको नको वाटतंय. खूप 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 दही झालेले आहेत खड्ड्यांनी मरणाचे. माणसाला साध्या तर चालताच येत नाही, म्हाताऱ्याला एकदा म्हाताऱ्या माणसाला तर चालताच येत नाही. आमच्यासारखी सुद्धा व्यवस्था नाही चालण्यासारखी, गाडीत तर नाहीच नाही.
शाळा देखील अनेक आहे या ठिकाणी, छोटे मुलांचा देखील जीवाचा प्रश्न निर्माण होतो.
हो, शाळेत मुलांना हो हो पावसात पावसात पाण्यात तर भरपूर त्रास झालेला आहे. नाही म्हणलं तर या गुडघ्याच्या वरती पाणी, खड्डे पण दिसत नव्हते. भरपूर अशी आमची खूप कठीण परिस्थिती झालेली आहे. पण प्रशासन कसं झोपलंय याचीच आम्हाला चिंता वाटली. चार चौथा दिवस आहे त्यांचा अक्षरशः.
ताईंना खरंच आमचा जाहीर पाठिंबा भरपूर आहे जनतेचा, आमचा पण.
मागण्या तर भरपूर आहेत. आम्हाला रोडला चालायला जागा नाही ज्येष्ठ नागरिकांना. कुठे चालायचं आम्ही रोडला चालायचं तर गाड्या दोनदा तीनदा आम्हाला धक्के दिलेले आहेत.
दुकानं फुटपाथवर
आणि आता फटाकड्याची दुकानं झाली, भाजीवाल्यांची दुकानं, दुकानं जे आहे त्यांच्या पुढे पण ती लोक जागा, रस्ता अपुरा पडतो.
रस्ता अपुरा पडतो.
क्रॉस करताना प्रॉब्लेम होतो, क्रॉस
रस्ता हा
हा हा
करताना प्रॉब्लेम होतो रस्ता. परत ब्ल्यू वेल्स मध्ये पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे. पाचच्या वरती पाणी चढत नाही, पाच माळ्यावर पिण्याचं पाणी. फुटपाथवर सगळी दुकानच असतात, त्यामुळे बायकांना आम्हाला चालायला खूप त्रास होतो. किंवा रस्ता रस्ता क्रॉस करताना सुद्धा चाल
आता काही काही ठिकाणी फुटपाथच नाही आणि रस्ते पण नाहीये.
हो नाहीच आहे, खड्डे आहेत, खड्डे आहेत.
हा,
रस्ता क्रॉस करताना पण त्रास होतो वयस्कर बायकांना.
काय मागणी आहे तुमच्या प्रशासनाकडे?
काय रस्ते बनवायचे पावसाच्या आधी.
लवकरात लवकर पाऊस तर गेलेला आहे आता, पण रस्ते पहिले तुम्ही खड्डे मुजवा. खड्ड्यामुळे पण आम्ही धडपडतो पडतो आणि फुटपाथवरती सगळे भाजीवाले बसतायत, त्यामुळे ते वर खाली आहेत, त्यामुळे पण आमचे गुडघे दुखतात, पाय वर खाली ठेवताना चढायला उतरायला जमत नाही. ते बनवा. आणि मेन म्हणजे हे पहिले सगळे दुकान लाईन उठवा, फुटपाथची दुकान लाईन उठवा.
फुटपाथवरची.
हे पावसामुळे आता र- आधीपासूनच रस्ते इथले खराब आहेत सर्व, पण आता हे चार महिने पाऊस होता, जास्त ह्या वर्षी पाऊस होता, जिकडे तिकडे खड्डे झाले ते झाले. तर हे रुपालीताईंनी जे उपोषण मांडले ते बरोबरच आहे, रस्ते व्हायलाच पाहिजे.
तुम्ही वयाचा विचार न करता तुम्ही सगळे ज्येष्ठ नागरिक महिला या ठिकाणी पाठिंबा द्यायला आलात.
हो,
अं, काय आता मागणी असणार आहे तुमच्या?
हेच रस्ता व्यवस्थित करावा, चालण्या येण्या जाण्याला वेगळी रस्ता थोडाफार असावा चालण्यात.
खड्डे बुजवा.
खर तर तुम्हाला जीव मुठीत घेऊन या ठिकाणी प्रवास करावा लागतो.
हो हो,
अं, या ठिकाणी विचारायला कोण नाहीये, रस्त्याची बिकट अवस्था आलेली आहे, पालिका प्रशासनाकडे दुर्लक्ष करत असं वाटतं का तुम्हाला?
वाटतं वाटतं बरोबर आहे. पालिका खरंच प्रशासन प्रशासन दुर्लक्षच करतंय, कारण रस्ते त्यांनी कधीचेच करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
जसं आम्ही इकडं आलो तसं रस्त्यांची सोयच नाही इथे.
किती वर्ष आले या ठिकाणी राहताय?
आम्हाला नऊ वर्ष दहा वर्ष झाले.
बर.
आम्हाला बारा.